तर बघा किती छान पापड झालेले आहेत, मस्त. एक नंबर पापड झालेला आहे, कलर पण छान आलेला आहे मस्त. आणि इकडे दिनेश पापड भरतोय. आता दिनेशची सुद्धा ड्युटी लागलेली आहे. बघा हे आहेत आपले नागलीचे पापड, नाचणीचे पण म्हणतात काही भागात, काही भागात रागी म्हणतात. तर पूर्ण सुकलेले आहेत आणि असे मी जमा करून ठेवलेले आहेत मस्त. आता आपण हे भरून घेऊ आता ट्रेमध्ये. तर बघा आपली नागलीची चकली किती छान झालेली आहे, मस्त झालेली आहे, छान सुकलेली पण आहे, एकच नंबर झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता मी तुम्हाला तळून सुद्धा दाखवणार आहे नागलीची चकली कशी झाली ते. आणि साईडला बघा आपले वेफर्स पण चालू आहे, उपवासासाठी वेफर्स बनवते आज.